हा नाही नाही, बाहेर कट्ट्यावर नेऊन ठेवायचा. आणि इथं बघू शकता, इथं सगळी भांडी बाहेर आणून ठेवायची चालू होती. आणि तुम्हाला म्हटलं तसं इथं मी त्या ताईंना बोलवलं होतं भांडी घासायसाठी, म्हणजे एक दिवस म्हटलं त्यांचं काय आपलं होईल तेवढी हजेरी दिवसाची असेल तेवढी देता येईल, पण दुपारपर्यंत त्यांना घ्यावं बोलवून. मग आल्या होत्या त्या, पण त्या मला म्हटल्या की मला काही व्हिडिओमध्ये घेऊ नका, मला काही कम्फर्टेबल नाही वाटत आहे, तर त्याच्यामुळे त्यांना काही व्हिडिओमध्ये घेतलंच नाही. पण भांडी वगैरे दिली त्यांना घासायला, कारण त्यांची भांडी उलट लवकर होतील, पण माझा काय आतला पसारा आवरायचा नाही हे मला माहीत होतं. आणि तुम्हाला सांगू का, नॉर्मली मी जेव्हा पण नेहमी किचनची साफसफाई करते ना, मला पूर्ण 5 दिवस जातात किचनची साफसफाई करायला. आणि कधी कोणी म्हणजे कोणाला कामासाठी कधी आम्ही असं बोलवतच नाही साफसफाईसाठी वगैरे, कधीच नाही. सगळं असेल तर आम्ही घरीच करतो. फक्त गेल्या वेळेस तेवढा गेल्या वेळेस नाही, रोहिणी होती दसऱ्याच्या टायमाला, पण ज्यावेळेस चैत्रात मी काढली होती ना साफसफाईला, तर त्यावेळेस रेश्माताई होता. त्यावेळेस पहिल्यांदा रेश्माताईंकडनं डबे वगैरे घासून घेतले होते. पण आता ताई त्यांच्या गावाला गेलेत, त्या काही इथं नाही आहेत. तर आता बघू, आता आलेत त्या ताई, त्यांच्याजवळ दिलेले आहेत बाहेर घासायला सगळी भांडी. आता इथं बघा एक एक करून मोकळं केलं. म्हटलं शेगडी अगोदर झाकून घ्यावी, वरून काहीतरी घाण वगैरे पडते, सगळे बर्नरमध्ये जाईल. म्हटलं कुठे काय लिक्विड वगैरे पडली इकडं तिकडं, रिस्क नको म्हणून घेतलं सगळं झाकून व्यवस्थित. आणि म्हटलं चला आता कट्ट्यावर चढून बसायचं आणि लागायचं साफसफाईला. तर केलं जवळपास सगळं मोकळं, पण इकडं खूप पसारा होता बरं का कॅमेराच्या बॅक साईडला, कारण ह्याच्या डायनिंग टेबलवरती मी कॅमेरा लावलेला असल्यामुळे तुम्हाला तेवढं शूट दिसत होतं. आणि इथं बघा मी बोलत होते, कारण इकडं मामा आले होते किचनच्या दरवाजाजवळ आणि म्हणत होते की माझे थोडीशी शुगर लो झालेली आहे, तर मला थोडासा शिरा बनवून द्या. तर परत नंतर मग झाकून ठेवलेलं सगळं काढलं, मामांसाठी शिरा बनवला, त्यांना खायला दिला. आणि इथं बघा अगदी थोडासा राहिला होता, मुलांनी वगैरे सगळ्यांनी खाल्ला. तर आत्तींना खावा म्हटलं, त्यांना गोळी वगैरे खायची होती, तर नाही म्हटलं तू पण थोडासा घे, तर मी नको म्हणत होते, तर त्या काय ऐकन आता. तर हे बघा त्यांनी त्यांच्या हाताने दिला मला. आणि मी आता वरची साफसफाई करायची म्हणून मी कट्ट्यावर उभा होते ना, म्हणजे उभारले होते, परत बसले खाली. आणि मग काय नंतर मग आता झाली सुरुवात माझी साफसफाईला. थोडासा शिरा खाल्ला आणि लागले तयारीला. <laughs> आता कसं पहिली शेगडी थोडीशी लहान होती ना, मग त्याच्यामुळे इकडे इकडे सारताना काय वाटत नव्हतं. ह्या शेगडीला थोडंसं ह्या जड पण आहे आणि इकडे इकडे सरकवायचं म्हटलं की नको, मग त्याच्यापेक्षा काय केलं, पुढं आणि मागं तेवढी स्पेस ठेवली आणि मी उभारले, म्हणजे मला दोन्ही साईडला पाय ठेवता येतील व्यवस्थित असं. तर चालू झालं आता इथं माझी साफसफाई, वरून जाळ्या वगैरे सगळं काढून घेतलं. आणि इथं बघा जाळीच्या खिडक्या पण, खिडकीत थोडंसं चिकट वगैरे बसतं ना, त्याच्यामुळे काही इकडं फॅन पण नाही. आता चिमणी बसवायचं प्लॅन चालू आहे आमचं, बघूया आता कधी होतंय, कारण अगोदर तर काही बसवलेली नव्हती ना. आता बांधकाम पण मला वाटतं आमचं घर हे जे आहे ते बांधून मला वाटतं एक 15 तरी वर्ष झाले असतील.
त्याच्यामुळे काय त्यावेळेस बनवलं, पण एवढं काही चिमणी बसवायचं असं काही लक्षात नाही आलं. <laughs> पण आता चालू आहे असं डोक्यात, कारण खूप साफसफाई करताना खूप म्हणजे त्रास होतो परत. आणि आता कसं म्हणजे ठीक आहे, वेट आपलं व्यवस्थित असेल तर मला काही नाही वाटत. म्हणजे मी पहिल्यापासून मला चढ उतार करायची सवयच आहे. नॉर्मली पण झाडांवरती वगैरे कुठेही चढतच असते मी. <laughs> इथं तर अगोदर तुम्हाला सांगू का, <clears throat> वरची मला साफसफाई करायला हात पोचायचे नाहीत सुरुवातीला, तर मी किचन कट्ट्यावर खुर्ची ठेवायची आणि त्या खुर्चीवरती उभा राहायचे आणि मग वरतीपर्यंत पूर्ण मी पुसून घ्यायचे. पण आता तर तसं करत नाही. आता थोडंसं जुगाड लावते. तर जुगाड काय असतं तेही तुम्हाला मी दाखवते. तर इथं बघा खिडक्या वगैरे अगोदर तर सगळे अगोदर झाडून काढले आणि कचरा एका साईडला घेतला. म्हटलं व्हॅक्यूम क्लिनरनं पटकन काढून घ्यावा आणि मग साफसफाई लागूया. तर इथं उभारून बसूनच मी दमून गेले होते. मग म्हटलं तर इकडे इकडे सरकायला येत नव्हतं, कट्ट्यावर पाणी वगैरे होतं, म्हणून मी आत्यांना म्हटलं मला एक ग्लासभर पाणी द्या. तर त्यांनी मला थंड असं माठातलं पाणी प्यायला दिलं, तेवढं पिले आणि परत मी कामाला लागले. <laughs> आणि मला हा व्लॉग तुमच्यासोबत पाडव्याच्या अगोदर शेअर करायचा होता, पण 2-3 दिवस मामांची जरा तब्येत ठीक नव्हती आणि आम्ही पण इकडं तिकडं कामात होतो, त्याच्यामुळे काय व्हिडिओ एडिटिंगला मला टाईम पण भेटला नाही आणि माझं लक्षही नव्हतं मोबाईलकडे. असं होतं ना, घरात एक जण जरी कोणाची तब्येत ठीक नसलं तर सगळं घर डिस्टर्ब होतं, तसंच झालं होतं आमचं. मामांची तब्येत ठीक नसल्यामुळे मग मला कुठं काही लक्ष लागलं नाही, म्हणून मग 2-3 दिवस मी व्हिडिओज टाकले नाहीत. आणि इथं बघा तुम्हाला म्हटलं तसं जुगाड, वरपर्यंत हात पोचत नव्हता म्हणून वायपर घेतला आणि वायपरला आरोचा टी शर्ट घेतला होता जुनावाला आणि त्याला त्याच्यावरती असं भिजवून छान असा मस्त पिळून घेतला आणि मग वरती कोपऱ्यापर्यंत माझं पुसायचं चालू होतं. तरी सुरुवातीला काय झालं, त्याच्या फक्त वरती ठेवल्यामुळं इकडे इकडं पुसताना असं हालायचा टी शर्ट थोडासा आणि पडत होता खाली. मग परत विचार केला असं वर टाकून पुसण्यापेक्षा त्या वायपरमध्येच टी शर्ट घालते, सॉरी टी शर्टमध्येच वायपर घालते. <laughs> आणि हे बघा, आणि मग तर इतकं काम इझी झालं माझं की काही विचारूच नका. एवढी मस्त आणि वर कोपऱ्यापर्यंत अशी साफसफाई झाली की नाही, खूप छान. आणि जास्त वेळ पण लागला नाही परत आणि टाईम पण वाचला माझा आणि मनसोक्त मला सफाई करता आली. <laughs> आता इकडची तर मला इकडे साईडला उतरूनच करावी लागणार आहे. तर जेवढी कट्ट्यावरून माझे हात पोचत होते तिथंपर्यंत मी पुसून घेतलं बघा सगळं. हे बघा थोडंसंच फक्त राहिलेलं आहे बाकीचं. आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा, दोन्ही साईडच्या आपल्या खिडक्या वगैरे सगळं क्लीन करून झालेलं आहे. वरनं भिंती वगैरे एकदम मस्त पुसून वगैरे घेतलेले आहेत. जे काही चिकट चोपट होतं सगळं निघालेलं आहे बघा. आणि इथं आता तुम्ही बघू शकताय, माझं तर खालचं जे आपण ट्रॉल्या वगैरे बाहेर काढल्या होत्या तर तेच आतमध्ये माझं साफसफाई करायचं चालू आहे. म्हणलं कुठं कॉक्रोच वगैरे असतील किंवा कोपऱ्याने कुठं तर जाळी वगैरे झालेली असती, तर तेच मी इथं बघत होते. झाडून घ्यावं म्हटलं सगळं. आणि तुम्ही मला विचारलं होतं झुरळ वगैरे होत नाहीत का आणि झाली तर काय करते म्हणून, मागच्या 8 दिवसाखाली तुम्ही मला कमेंट केली होती ना, पण मला काही रिप्लाय द्यायचा झालाच नव्हता. तर होतात ना, भरपूर प्रमाणात होतात. पण ह्यावेळेस कसं झालं की ज्यावेळेस दसऱ्याच्या वेळी आम्ही साफसफाई केली होती त्यावेळेस परत आम्ही कॉक्रोचचा स्प्रे मारून ठेवला होता. सगळी भांडी वगैरे मांडायच्या अगोदर मारून स्वच्छ पुसून वगैरे घेतलं होतं.
आणि परत थोडे दिवस मला वाटतं एखादा महिना इकडे इकडे गेला असेल, तर मी काय केलं, वॉश बेसिन आणि जे पण आपले ह्याचे कोपरे आहेत ना किचनचे, तर त्या कोपऱ्याने आतमध्ये डांबर गोळ्या ठेवल्या होत्या. किंवा तिथं आपण ह्याचं काय ते ऊद असतो की नाही आपला, तर ऊद म्हणतात का काय, सॉरी कापूर, कापूर, हां कापूर असतो ना, तर ते कापूर पण असं ठेवतात, तर त्या कापूरच्या वासाने सुद्धा कॉक्रोच येत नाहीत बरं का. तर आम्ही तर डांबर गोळी ठेवून मी केलं होतं, तर ह्यावेळेस काय कॉक्रोच दिसलेच नाहीत, कुठेच दिसले नाहीत. <laughs> आणि खालची बघा आता किती किती घाण झालेली. ओली भांडी जर मांडली की नाही तर त्यातलं पाणी खाली पडतं आणि मग अशी धूळ वगैरे जाऊन अशी घाण होते बघा. हे बघा आता खूप मला घासाघासी करावी लागणार आहे, पण ठीक आहे आता चालायचंच. <laughs> आणि इकडचा सगळा पसारा बाहेर हलवलेला आहे. तर आता लागले इथं मी खालच्या तयारीला बघा, खालचं सगळं मला पुसून घ्यायचं आहे. काय नाही, विम लिक्विडचं थोडंसं पाणी केलं होतं आणि मग म्हटलं थोडंसं स्क्रबनं ती अगोदर थोडंसं त्या डागांवरती मारून घेतलं आणि परत असं स्क्रबनं चांगलं घासलं तर एकदम व्यवस्थित निघालं बघा. आतमध्ये बघू शकता इथं तुम्ही सगळे डाग वगैरे निघालेले आहेत आणि एकदम चकाचक झालं होतं आतून. तर हे बघा, आणि दरवेळेस मग आम्ही काय करतो, हे ट्रॉल्या पण हे बाहेर सगळे ड्रावर काढतो, पण ह्यावेळेस कसं तर तेवढा टाईम पण नव्हता आणि मेन म्हणजे आमचे कारभारी खूप बिझी होते त्यांच्या कामात, त्याच्यामुळे त्यांच्याशिवाय काय मग हे खोलाखोलीचं जमतच नाही आम्हाला. आणि मी त्याच्या भानगडीत पण पडत नाही, कारण दुसरंच काम इतकं गावभर असतं की त्याला कधी टाईम द्यायचा खोलाखोलीला म्हणून. तर अशा पद्धतीनं आतनं मी सगळं स्वच्छ करून घेतलं, क्लीन करून. आणि वरनं आता हे ट्रॉली वगैरे त्या वरनं थोडंसं मी असं घासून घ्यायला लागलेली. ते पण एकदम खराब झालेला जो स्क्रब होता ना त्यांना अशा हलक्या हाताने काढत होते, फक्त जे हँडल वगैरे आहेत ना त्याला, कारण आपण असं बाहेर ओढताना वगैरे हाताचं चिकट लागतं की नाही, तर ते फक्त काढत होते. तर इथं बघू शकता हे बघा किती एकदम स्वच्छ मस्त निघायला लागलेत ना आणि एकदम नवीन असल्यासारखे दिसत आहेत बघा. <laughs> पण असं होतं एका दुसऱ्या वेळेस जरी म्हटलं ना की कंटाळा आला आणि नको हे वरचं घासून पुसून घ्यायला, तरी मग ते साफसफाई केल्यासारखंच वाटत नाही. आणि तुम्हाला खरं सांगू का, साफसफाई करताना म्हणजे दमून पण जाते, नाही अशातला भाग नाही, <laughs> पण म्हणजे घरची साफसफाई आणि ती स्वतःची स्वतः करायला मला खूप आवडते. मग ते कितीही आपल्याला त्रास होऊ देत, म्हणजे नाही का थोडीशी दगदग असते साफसफाई म्हणलं की, पण तेवढं 4-8 दिवस चालतं. आणि इथं बघू शकता हे बघा, त्या भांडी सगळी इथं घासून वगैरे ठेवलेली आहेत बाहेर. हे बघा इथं आता हे घासले तर खरं, पण आता एक एक भांडं उचलून आत न्यायचं आणि आत नेऊन व्यवस्थित मांडायचं, हे खूप मोठा टास्क आहे. <laughs> आत बाहेर आत बाहेर 100 हेलपाटे होणार आहेत माझ्या आता. <laughs> आणि झाले 5 वाजले, इकडे इकडे बघत 5 वाजता 4:30 वाजता जेवण केलं. 5 वाजता परत मी किचनमध्ये आले आणि मामांच्या स्वयंपाकाचा हे जेवणाचा टाईम झालं होतं, तर म्हटलं पटकन आधी स्वयंपाक बनवून घ्यायला लागले. इथं बघू शकता हे बघा, इकडं साईडला सगळा पसारा आहे कट्ट्यावरती, तेवढीच थोडीशी परात ठेवण्यापुरती जागा केली आणि पटकन स्वयंपाक बनवला, कारण म्हटलं काम काय चालूच राहायचं, त्यांच्या पोटाशी खेळ कशाला उगीच नाही का. <laughs> आणि तुम्हालाही माहीत आता एवढ्यात माहीतच झालं असेल की मामांचं जेवणाचा टाईम लवकर असतं, त्याच्यामुळे काय तुम्हाला खरं सांगू का, थोडा वेळ तर मी भाकरी अशी झोपेतच थापत होते बरं का, पण यावेळेस असं झालं की रोहिणीचा आणि माझा कॉल झाला शेवटची भाकरी करताना आणि मग मी जरा थोडीशी जागी झाले चांगली. <laughs> आणि परत मग त्याच्यानंतर परत अजून जोशनी परत राहिलेल्या कामाला लागले. बघू शकताय भाकरी तर किती छान झालेले आहेत. <laughs> आणि आत्तींना पण परत जबरदस्ती जाऊन झोपायला लावलं. त्यांना म्हटलं मी पण झोपते आता स्वयंपाक करून, पण मी काय परत पडलेच नाही. <laughs> हां, म्हटलं पुढं काम दिसत असलं की मला झोपसुद्धा येत नाही. <laughs> आणि इथं बघू शकताय बघा आता किती मस्त निघालेत ना देवाची भांडी वगैरे. सगळं इकडचं झालेलं आहे अर्ध्याच्या वर किचन पूर्ण. आणि मला वाटतं रात्री 12 सव्वा 12 वाजून गेले. सगळं मांडून वगैरे घेतलं आणि म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. <laughs> पण इथं काय झालं, इथलं सगळी मांडामांडी करताना माझ्यापेक्षा ना माझा मोबाईलच जास्त दमला होता, गरम झाला होता शूट घेऊन घेऊन. <laughs> त्याच्यामुळे काय मला पुढचं शूट घेताच नाही आलं, चार्जिंग पण संपली होती. तर आवरून घेतली कामं आणि म्हटलं सगळं झाल्यानंतर तुम्हाला परत दाखवूया. तरी फ्रीजच्या कडेचं कपाट अजून राहिलेलं आहे, पण ठीक आहे आता परत नंतर दाखवेन तुम्हाला <laughs> आवरल्यानंतर. आजचा ब्लॉग येते एवढाच आहे. आणि इथं बघू शकता हे बघा, आणि इकडं भांडी पण मांडून घेतलेले आहेत बघा. बघा किती छान अशी चमकायला लागलेत की नाही, डोळ्यांना एकदम असे चकचकीत दिसतात. <laughs> असं वाटतं ना असंच राहावं. खूप आवरलेलं असतं आपण दमून भागून जाऊन आणि परत मग धूळ वगैरे बसली की नको वाटतं ते. तर चला मग कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा, कारण हा ब्लॉग थोडासा पाठीमागं राहून गेला, 2-3 दिवस अपलोड करायचा. आणि हा बघा आमचा छोटा आरू. <laughs> ते मला वैभवनं गिफ्ट केलं होतं ॲनिव्हर्सरीला, तो वाला कप होता तो, त्याच्यामुळे त्याला मी खूप जपून ठेवते. <laughs> आणि चला मग कशी वाटली माझी आजची साफसफाई ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.